तर चला, नमस्कार सगळ्यांना, हॅपी Valentine day.
माझ्याकडून पण माझ्या नवऱ्याला happy Valentines Day. I love you.
I love you too. तर मग आज काय विशेष?
काय नाही, चाललं मस्तपैकी सोलापूरला पिक्चर बघायला.
हा, आता ह्यांना काय करतो माहित आहे का? व्हॅलेंटाईन डेचा आहे एक मस्त असा पिक्चर आलाय, सनम तेरी कसम. आमच्या मोहळत नाही आला म्हणून आम्ही सोलापूरला जात असतो. होय, तर लय भारी लवचा पिक्चर आहे म्हणून लोक थिएटरमध्ये पडू पडू रडायला लागले ते मोठ्या मोठ्यानं. म्हणलं जरा जावं ना, आपण बी वाईस होणी रडावंच.
आपण कशाला रडायचं?
आईला ती ब्रेकअप झालेल्यासाठी असेल नाही. <laughs> जुळलेलं जुगाड, तुटलेलं जुगाड, कुणाचं जुळायला लागलेलं जुगाड, कुणाचं तुटायला लागलेलं जुगाड, अंतिम टप्प्यात असणार.
पण आम्ही, तुम्हाला वाटत असेल आता आम्ही दोघंच आहोत, पण आम्ही पूर्ण family.
सगळ्याला माहिती आहे आम्ही दोघं कधी जातच नाही पिक्चरला. होय, तर आय हाय तिकडं, दोघा तिकडे गेट उघडा लागली, लेकरं सगळी गाडीत बसलेली. जा तू आणि हिला दाखवतो सनम तेरी कसम. आणि तू काय कर माहिती आहे, माय बस लांब बस, नाहीतर कसं होईल माझं जर काय बा <laughs> तसं काय नाही ग, मी तुझ्या गळ्यात पडू पडून रडील ग, असं मला म्हणायचं होतं.
आठवलं तर काय?
माझं कशाचं काय आठवायचं तेव्हा? माझं घरी माझं काय नाही ग. होय.
नाही, जुनं पान आहे, लग्नाच्या आधीच, त्याच्या आधीच.
नाही नाही, लग्नाच्या आधीचं बी काय नाही आणि त्याच्या आधीचं बी काय नाही.
शाळेतलं, कॉलेजमधलं.
जाऊ द्या आता, जखम परमिट चोळे. तर इथं नेतो आता, बायको लागली तिसऱ्या बाबड पसराला. त्या पिक्चरला जायचे ते आमच्या संसारात वाद व्हायचा त्या पिक्चरमुळे. होय, तर माय बस बाबा तो गाडीत तिला जातो घेऊन जरा.
आता गाडीत बसल्यावर दुसरं काय काय बोलू नका.
नाही नाही, काय बोलत काय बोलत नाही.
व्हिडिओ बघणार आहे परत.
त्याला जातो तर पिक्चर दाखवतो मस्त, सोलापूर फिरवतो थोडंफार आणि मस्त पिक्चर बघतो. भारी भारी आम्ही शिटं घेतली, अशी झोपाची शिटं घेतली डायरेक्ट थिएटरमध्ये. जर त्या बारेन जर नियोजन हुकतंय माझं, पण ह्या बारेन झोपाची शिटं घेतली. चला जाऊया मग सोलापूर आणि बघूया. चला खडुळ्या नो, ओय खडुळ्या, पिक्चर बघायला जायचंय ग, तुमच्या आवडीचा विषय पिक्चर बघायचा.
काय? बनायचंय.
बोक्याच काय मधीच. तर ह्याला पिक्चर दाखवू, याला काय कळत नाही तरी दाखवूया. चला, महिना पार्किंग केली आपली मस्तपैकी तिकडं थिएटरमध्ये आम्ही आला इथं लगेच. चला जाऊया. आमचा खुशा निघाल्या पुढं, खुशाला लागली घाई पिक्चर बघायची. होय,
जणू काय गेले काय ते.
लय कळत असले म्हणून चालली ते पुढं. टुनू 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 दोघे दोघी पिशवी घेऊन चालले त्या. होय, हाय का तो कशा पळते त्या, माहिती असल्यावर लागली त्या पळायला.
आपण तर काय तिकीट काढली त्या.
हा.
आपण पुष्पा कुठं बघितला होता? आता इकडे बघायचा, पण तिथं पोस्टर लागले वर. बघायचं.
भागवत सिनेमा. चला.
डेंजर.
हा, बसा येत ना मग. हवा आहे ना?
डेंजर शीट घेतलं.
हा.
डेंजर शीट घेतले.
डेंजर घेतलं ना शीट?
ह्याच्यावर पण दिसते.
मग दोघे ते घेतले.
पोरींना.
हा, दोघे बस तिथे. तू वर खुशात ऊन मी बसवा. काय झालं रे?
कसं निघते ना?
हा, कसं बघा, एक पाय पसरून झोपायचा इथे.
काढा.
ह्यांना पिक्चर बघायला आणलंय सनम तेरी कसम.
हा.
काय इथं बटन आहे. होतंय का? झालं का सरळ? आईला पण आहे का?
य य य, मी मोर गेली. अहो, म्हातारी का घालून?
बस का?
त्या तात्यानं पण केलं.
झोपायचं सीट आहे. ए खुशा, इकडे हो. आजी पैसे जा, आजी पैसे जा.
ते आपलं
उठ, आपलं आहे ते, इकडे जा. हा, जा तिकडे आजीकडे पळ. जरा घे.
आपलं हित आहे.
हे तुम्हाला झोपायसाठी तरी घेतलं शिप शिप.
एक नंबर, एक नंबर.
हा?
भारी अहो.
हवा आहे का नाही? हवा आहे ना? ह्या दोघीसाठी एक घेतले सेपरेट आणि हिला एक, हिला एक, हिला एक.
आरामशीर बसायला ते.
हा, मग आरामशीर दोघींना बसायला येते म्हणून तर घेतलं. आणि हे माझं शीट आणि हे थिएटर होय.
भारी केलं. पहिल्यांदा अशा सीटवर.
हा.
असल्या सीटवर.
मग ह्या बघा, हे असं झोपाची शीट आणली त्यांना मस्तपैकी नाथ खुळा. शिवाने या दोघींसाठी एक शीट आहे इथं आणि मला पण एक शीट आहे. हे पुष्पाच्या पिक्चरला काय झालं माहित आहे का?
छान आहे, छान. हा.
कंजेस्टेड सीट होती लय बारकी बारकी.
ऑनलाईन काय कळलंच नाही तुम्हाला.
हा, पण आता कसं आहे, पण आहे का ना, झोपायचं बघ, पाय पसरून झोपायचं डायरेक्ट.
एक नंबर, मस्त मस्त.
नाथ खोळा.
भारी भारी.
आई पण खुश झाली तिकडे पसरायचं जेव्हा तर होय झोपायचं. मग काय तर. आणि हे असलं थिएटर आहे बघा, मस्त भारी. कसं आहे हवा. चला, खायला घेऊन चाललोय आता ह्यांना. एवढं मोठं कॅमेरा असं खायला घेतलंय बघा. जातो आता घेऊन यांना, खुश करतो जरा नेऊन होय.
तो भी अपना सारा स्टॉक मुस्तकीम भाई से ही मंगवाते हैं।
घ्या घ्या.
हे अजून खाते दिले, वाचा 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 वाचा.
Bye bye.
एवढं इथं संपवलंय, अख्खं डबलच्या डबल संपवलं, ते भरून आणलेलं माहित आहे मी.
या दान आदि करो.
व्रत या दान तो मेरे साथ करो.
यदि आप सहमत हो.
हे सीन म्हणजे एवढा खतरनाक सीन आहे ना, इथं प्रत्येक माणूस रडलाच पाहिजे. आमची बायको तर घळाघळा रडली रे बाबा. असं दिवस कोणावर सुद्धा येऊ नये. लय प्रेम केलं रे बिचाऱ्यानं ह्या पिक्चरमध्ये त्याच्यावर. कोण कोण रडलं पिक्चर बघून?
तुम्ही आधी बघितलं होतं म्हणून तुम्हाला काय वाटलं ना, मी लय डेंजर रडली बाबा.
मी पण रडलो ग, हळूहळू रडलो.
मला लय डेंजर रडली.
तर मित्रांनो, पिक्चर लय भारी आहे बरं का. मी पहिला बघितला आहे, पण लय एवढं लक्षात नव्हतं माझ्या.
हो. आधीच आहे, तुम्ही म्हणला टू आहे.
मला वाटलं टू आहे, पण आधीच पिक्चर आहे.
ट्रेलर आलंय, पण ही आधीच दाखवलंय रे.
मग काय तर. तर एकदा बघा, भारी पिक्चर आहे. माणसाचं जुनं पानं गुचका निघतं यात. होय रे, रडली, मी पण रडली.
मी पिक्चर संपल्याशिवाय झोपली नाही.
हा, बरोबर. चला चला, आता तुम्हाला खानच्या नेतो जेवायला आता मस्तपैकी. होय, पिक्चर झाला, आता जेवण करूया.
दरवेळेस आपलं असते.
हा, पार्किंग लावली. चला चला, खाद्यपदार्थ आलेला आहे. अजून हे चालू केलेलं आहे, शिवानी पण चालू केले. या खायला. होय का बसा. बोका घेतलाय आपण सरगे, दाखवते बोका मला.
आता ह्याचं नाव काय ठेवायचं?
त्याचं नाव आता घरी गेल्यावर सुचू आता. त्यासारखं सेम सेम आहे का नाही सारखं? बोक जरा आगाव असते का?
थांब की अगं, थांबा की.
छोटाच आहे पण का नाही होय.
हेच घ्यायचं.
चला, मांजर घेतलं, खायला घेतलं. मांजर बघू रे.
खायचं नाही.
हागायचं आहे. मांजर घेतलं मस्त छान छान का नाही रे सोन्या? तर चला, सगळं झाले. आता सोलापूरमध्ये मस्त दौरा झाला छानपैकी. होय का नाही ग डॉली?
वास घ्यायला लागली.
डॉली, इकडे उजडात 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 ये. डॉली, काय आणलं या?
टुक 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 ढकलायला लागली त्याला.
अगं डॉली, जर कधी डॉलीला.
अगं पिल्लू आहे की आपल्याला, पिल्लू आणले की.
अगं बाळ आणले की एक.
तुला गळ्यातलं घाल.
सेकंड सेकंड करा.
Thank you करा, thank you, thank you.
बांधणं करायचं माहिती डाले.
काढायची गळ्यातलं.
का?
नग.
बाळ आहे आपलं, बाळ आहे.
ओळख ओळख दिली आहे दोघांनी, बघ बरं, ओळखलं बघ.
आता घरात घरात.
हं?
हो, पपीच घेतली.
बरं, आता घरात आणा, चला.
तीच भ्यायला लागली.
अगं बाळ आणलंय का तो? बाळ आणलंय की. अगं सान्या आहे, सान्या. अगं सान्या आहे म्हणतो तर. बाळ आहे बाळ.
ती पण फुगायला लागली.
बाळ आहे ग, बाळ आहे म्हण. देव देव, ती डॉली उलती पालती बाळ आहे.
जाय बाहेर पळून म्हणून लावते मी
घाटवाले काही काय ब्लॉग कसा वाटला सांगा. हे मांजर लय डेंजर आहे. ते पिक्चर कसा वाटला सांगा. ते खरं डॉली लागली भ्यायला, ही बारकं भ्यायचं डॉलीच भ्यायला लागली. तर हे आमचं बघा मांजर आणले ती. तर हे बघा असं करते ती. हो, तू डॉली लागली गंमत करायला.
हो.
झोपलंच ती.
तर बाय बाय.